नमस्कार सर्मिक लोक जाणीव न्यूज लाईव्ह मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आपण पाहता सर्मिक लोक पेन्शन योजना लागू झाली पाहिजे अंगणवाडी कार्यकर्त्या मदत निशांना ग्रॅच्युएटी मिळाली पाहिजे कारण ग्रॅच्युएटी आणि पेन्शन हे हायकोर्टाचे आदेश संघटनेच्या बाजूने लागलेले आहेत हायकोर्टाच्या आदेशानुसार या राज्यातील कार्यकर्त्यांना पेन्शन मिळालं पाहिजे ग्रॅच्युएटी मिळाली पाहिजे आणि शासकीय सेवेत समाविष्ट करून घेतलं पाहिजे या यासाठीच आज जिल्हा परिषदवर भव्याचा मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे तसेच परवाच मुंबईला मोर्चा झाला त्याच्यापूर्वी दिल्लीला मोर्चा झाला हे सरकार फक्त कार्यकर्त्या मदतीचा राज्यातील आश्वासनं देत आहे तरी आपल्या संघटनेला आणि राज्यातल्या कार्यकर्त्यांना आता आश्वासन नको आहे यांच्या आश्वासनावर संघटनेचा आणि राज्यातील कार्यकर्तेचा आपला यांचा, यांचा भरवसा राहिलेला नाही म्हणून जस आम्ही लोकसभेमध्ये या भाजप प्रणित सरकारला त्यांची जागा दाखविली आमच्या मागण्या मानवाड पेन्शन ग्रॅच्युएटी जर नाही मिळून दिले तर या महायुती सरकारला मातीत गडल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही एवढंच या प्रसंगी सांगतो धन्यवाद जयेत जय मदत मीस देण्याचं चाल या महासंघात देलं मी तर मोठं तर खेळच खेळ मदत मीस नसल्यामुळं जवळचा नातेवाईक जरी गेला तरी त्यांना सुट्टी मिळत होती मिळत होते या आता मोकळ्या अंगणवाडी कार्यकर्तीप्रमाणं सवय असून त्यांना Then as a time